हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे kanjivaram टिश्यू sadi. ही साडी सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये आपल्याला 4 ते 5 कलर बघायला भेटतात आणि सगळे डार्क कलर आहेत. म्हणजे एक मरून, ब्ल्यू, ब्लॅक आणि एक रेडिश असा एक कलर आहे. असे हे 4 कलर तुम्हाला मोस्टली बघायला भेटतील आणि सगळे डार्क कलर असल्यामुळे ही साडी घातल्यावर खूप जास्त अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि मेन म्हणजे तुम्ही ही साडी एक घागरा चोली म्हणून देखील घालू शकतात आणि ही cotton ची असल्यामुळे खूप जास्त सॉफ्ट आहे. आणि सध्याच्या पैठणीमध्ये देखील असं खूप जास्त ब्रॉड म्हणजे ब्रॉड बॉर्डर असलेल्या या साड्या आहेत, त्यामुळे यांचा लुक खूप भारी आहे. तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी किंवा येणाऱ्या सणांसाठी असेल किंवा दिवाळीसाठी ही साडी नक्की खरेदी करू शकता. आणि यावर ब्लाऊज पीस भेटणार आहे, रेडीमेड ब्लाऊज नाही आहे. आणि या साड्यांची रेंज आहे 400 रुपयापर्यंत, म्हणजे जर ऑफर असेल तर ती 350 ते 375 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. आणि क्वालिटी खूप छान या साड्यांची आहे, कारण रिव्ह्यू देखील खूप भारी आहे. त्यामुळे तुम्ही जर साडी घेणार असाल तर तुम्ही या साडीचा नक्कीच विचार करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.